लोकसभा 2024च्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. या लोकसभेच्या अनुषंगानं आज आपण हातकणंगले लोकसभा मतदारसंघात आलेलो आहे. येथील काही प्रगतशील शेतकरी आहेत, आपण विचारूया त्यांना त्यांची या निवडणुकीकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे, त्यांची उमेदवाराकडून अपेक्षा काय आहेत. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव ओंकार कुलकर्णी, दिगोड्याहून आहे. आणि आमच्या मतदान ह्याच्यातून जे आहे अपेक्षित की पायाभूत सुविधा ज्या अजूनही अपूर्ण आहेत त्या पूर्णत्व होणे गरजेचे आहेत. म्हणजे जशा हॉस्पिटल्स पण महत्त्वाचे आहेत, तशी शाळा पण महत्त्वाच्या आहेत. जशा म्हणजे ज्या सुविधा पाहिजेत त्याप्रमाणे त्याला होत नाही.
आता तर निवडणूक जाहीर झाली आहे, 7 तारखेला मतदान आहे. आपल्या लोकसभा मतदारसंघात उमेदवारांची बहुगर्दी आहे, अपक्षांची संख्या पण जास्त आहे आणि काही दिग्गज उमेदवार पण आहेत. 4 ते 5 मोठी नावं आहेत. आपल्याला या उमेदवारापैकी कोण उमेदवार जवळचा वाटतो?
तसं
अंदाज आहे हा, काय हे नाही, शेवटी मतदान हे गुप्तच आहे, त्यामुळे विचारतो.
<laughs> हां.
धैर्यशील मानेंचं आमच्या ह्याच्यावर हे संपर्क आहे.
त्यांचा संपर्क आहे या मतदारसंघात.
हां. आणि त्यांनी सगळ्या सोयी केलेल्या आहेत ना आत्तापर्यंत इथल्या, त्यामुळे त्यांचाच हे ते त्यांच्या वडिलांच्यापासून, आजोबांच्यापासून आत्तापर्यंत जे सगळ्या भागात ह्या सोयी झाल्या आहेत ते त्यांच्या ह्याच्यातच झालेले आहेत.
शेतकऱ्यांसाठी ते योग्य उमेदवार.
शेतकऱ्यांसाठी पण.